मित्रांनो, आम्ही आलेले फिरायला, अं, लडाखला आलेले आहे, लडाखला. हा बघू शकता आमचे तीन मित्र, मी एक आलेले आहे. हा बघू शकता मागल बॅकग्राऊंड. आम्ही माळावर आहे, ओनली माळावर. इकडे गाव आहे, हा पाहू शकता. लडाखला येऊन मस्तपैकी सकाळी शे- शकत आहे. असं तर ह्यांनी एन्जॉय करत आहे, फुल एन्जॉय. आमची गाडी स्कॉर्पिओ, आमची आमची गाडी स्कॉर्पिओ खाली थांबलेली आहे.
हा, माहिती
आमचे बॅगा ते तिकडे पलीकडे आहेत. आता जायचं निघायचं आमचं दुसऱ्या गावाला. काही मित्र तिकडे गेलेत संडास करायला आणि यांनी का की बघा फुल एन्जॉय करतात. लडाखला लय माळा आहे आम्ही. हा बघा विठ्ठल, हा गणेश भाऊ, हा योगेश भाऊ.
थंडीचे दिवस चालू आहे. ए, तुमच्या मायला नाही. नादा मला.
हा बघू शकते आमचा गुरु आहे, प्लॅनिंग केलेले आमचा गुरु आहे.
हो नाही.
हा गणेश युट्यूबर.
चला मजा ब्लॉग मध्ये बघा तुम्ही सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत. हो नाही.
फुल एन्जॉय करा. आमच्यासारखे बी पैसे आमच्यासारखे बी पैसे जमा करून तुम्ही, आम्ही दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये जमा करून स्कॉर्पिओ आहे आम्ही, युट्यूबर आहे आम्ही, आमचे वन लाख फॉलोअर्स आहे आमचे ओळख ब्लॉगचे. तुम्ही बी पण जमा करा, जमा करून आमच्या मित्रांनी लडाखला फिरायला या. हा पाहू शकता बघा, एन्जॉय बघायचा. आता पुढे जायचं आहे गोदा गोवाला, गोवाला जायचं आहे. गोवाला गेल्यापरी आपल्या जम्मू आणि काश्मीरला जायचं आहे बर्फामध्ये.
अजून बस free.
पाहू शकता तुम्ही, Fully enjoy, fully enjoy.
गाडवाची गाडी.
शकता तुम्हाला दाखवते या, तुम्हाला दाखवते. इकडं मंदिर आहे इकडं
माताचं मंदिर आहे इथे एक म्हणा.
लडाखला आले. हा बघू शकता मागलं बॅकग्राऊंड. इकडं माताचं मंदिर बघा बा, माळ
गाड इकडे बरफ पडलेली वे.
गाड.
अरे इकडे वे.
अजून तिकडे जाऊन दाखवतो, थांबा एक मिनिट.
इकडे रे. हो बरफ तिकडे बघ. स्नोफॉल तिकडे चालू झाले.
हा इकडे गाव आहे, हा पाहू शकता बघा. इकडे बर्फ पडत आहे मागे पलीकडं, फार दूर लांब आहे. थोडं दाखवतो तिकडे.